तुमची माहिती बाहेर जाते कशी आणि मग त्याच्यावरनं ट्रॅप रचले जातात.
हं.
तर मूळ तुम्ही जे मगाशी मुद्दा की ओरिजिन कुठं आहे याचं सगळ्याचं, तर आधार कार्डमध्ये ओरिजिन आहे ह्या सगळ्याचं.
हां.
आपल्यापैकी नव्वद टक्के लोकांनी ही मिस्टेक केलेली आहे. जिथं कुठं तुम्हाला फोटो I D मागतात तिथं आधार कार्ड देतात तुम्ही. सरकारी कार्यालय सोडली तर कुठंही तुम्हाला फोटो I D card म्हणून आधार कार्ड देणं बंधनकारक नाही. अगदी लॉज, रेस्टॉरंट, डायनिंग कुठेही फोटो आयडी म्हणून तुम्ही ड्रायव्हिंग लायसन देऊ शकता, पण लोक आधार कार्ड देतात. आता आधार कार्डचे जे दहा आकडे डिजिट आहे ते त्याच्याशी तुम्ही बँक लिंक केलेली आहे, सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये आधार कार्ड लिंक केलेलं आहे.
हं.
त्यामुळे तुमचं आधार कार्ड आम्ही एकदा ॲक्सेस घेतला की तुमचे सगळीकडे आम्हाला हॅक करणं सोपं पडतं. मग आता ह्याच्यावर उपाय सोपा आहे. कुठल्याही ई सेवा केंद्रात जा किंवा ऑनलाईन गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे आधार कार्डचं, तिथं जा आणि mask M A S K mask Aadhaar card तिथं फ्री ऑफ कॉस्ट आहे.
हं.
आणि ई सेवा केंद्रात गेला तर काय पाच पंचवीस रुपये घेतील आणि ते कार्ड सगळीकडे व्हॅलिड आहे एक्सेप्ट सरकारी.
हं.
तुम्हाला लॉजवाला अडवतोय, रेस्टॉरंटवाला अडवतोय, कुणी अडवतोय आय कार्डसाठी, तर ते मास्क आधार कार्ड चालतं, ज्याच्यामध्ये दहामधले पाच आकडे, सहा आकडे बंद केले जातात आणि चार आकडे दाखवले जातात.
हं. हं.
तेवढे आकडे चाल, जसं बँकेचा मेसेज तुम्हाला येतो, तुमच्या खात्याचा नंबर पूर्ण येत नाही, फक्त फुल्या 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 आणि शेवटचे चार डिजिट, या नंबरमधनं एवढे पैसे गेले, तसं ते आधार कार्ड तयार होतं.
बरोबर. हं. हं.
त्याचा फायदा होतो की तुमची माहिती लीक होत नाही.
हं.